आता सर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती जो पाऊस आहे परतीचा तर ते कसा राहणार बा परतीचा पाऊस जास्त राहणार आहे हो का मग काही सांगतो तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो तुम्ही काय करा सात तारखेला बघा तुम्ही ना सात आठ तारखेला तांबडा आबाळ होईल बघा हो हो होईल बघा कोणत्या साईड होईल आमच्याकडे परभणी कोण होईल हो का इकडून परभणी कोण होईल इकडून नांदेड नांदेडकुन होईल इकडून आमच्या आमच्या भागाकडे दिसून तुम्हाला हां हां नाही साईडला हो मगच्या वेळेस आता नाही नाही आता हे तुम्हाला आधीच सांगायला लगे, तुम्ही लगेच त्याचा फोटो करून मला पाठवा बर बहात्तर तासात किंवा तीन दिवसात पाऊस येणार वाशिम असं म्हणायचं डायरेक्ट हो का <laughs> ही गोष्ट लक्षात ठेवा हे जर सगळे शेतकरी देखील ऐकायला वाटल्यास बघा तुम्ही आठ काही भागामध्ये सात तारखेला होईल आभास लाभ काही भागामध्ये आठ तारखेला होईल हो का आणि काही भागामध्ये नऊ तारखेला होईल मग झालं की बिलकुल तीन दिवसात पाऊस येतो इथं म्हणजे मला सुद्धा विचारायची गरज नाही पाऊस बरोबर आहे बरोबर आहे आणि पुन्हा काय होईल माहिती का सात आठ नऊच्या दरम्यान लाईटवर किडे येतील बघा हा। किडे किडे पापडे हो का लाइटावरचे हो बघा ना तुम्ही येतात का नाही हो हो बरोबर त्याचा व्हिडिओ मी सुद्धा आधीच इन्स्टॉल टाकतो हो मी तर टाकणारच आहे तसं मे बी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देणारच आहे चालते आणि आणखीन एक काय करा शेतकऱ्याला सांगा आता हे आठ दिवसामध्ये फवारणी करून घ्या म्हणा येणार आठ दिवसामध्ये समजा सात तारखे लोक हो समजा चांगले पाऊस बरसणार नाही का आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे सांगतो हे पाऊस कुठं कुठं चांगला म्हणजे सुरुवात कुठून होणार आहे हो सुरुवात आहे कर्नाटक म्हणून बेळगाव कर्नाटक निपाणी तेलंगणा आणि त्याच्यानंतर लगेच तो सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर, नाशिक इकडे धुळे जळगाव नंदुरबार पडणार पण थोडा कमी राहील समजा जळगाव धुळे थोडा जास्त राहील त्याच्यानंतर संभाजीनगर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली तिकडं तिकडं राहील पुन्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोट तालुका तसंच ते पाऊस अमरावती आणि ओकण नागपूर भंडारा गोंदिया तर मग तेरा ते सोळाचा जरा तेरा ते सोळा हा हो आणि अगस्ट शेवटचा मग हिंगोली नांदेड परभणी हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा इकडे जामखेड जामखेड करमाळा तिकडे आटपाडी आता आठ पाडि खूप दिवस झाला पाऊस नव्हता आठ बरोबर इकडे तिथं सुद्धा आता हे पाऊस आता सुरुवातीला आठ तारखेला येईन तिकडं आठ का म्हणजे सांगायचं झालं तर हे पाऊस जिथं नाही पडला तिथं मात्र पडवून जाईल जिथं कमी पडला त्यांना जास्त पडेल आणि सगळ्यांना मात्र जीवदान ठरणार हो का मात्र जर उघडला नसतं बरं का पाऊस शेतकऱ्याचे जे कापूस लावणारे ते कापूस जात होते बरोबर आहे बरोबर शेवटी निसर्गाला काळजी असते निसर्ग थांबत आहे था कुठं ना कुठं तरी हो हो ते तर आहेच सूर्यदर्शन झालं मी म्हणलो होतो ना चांगलं हो हो, तुम्ही सांगितलं होतं की एक तारखेला व एकतीस तारखेला सूर्यदर्शन होणार आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सूर्यदर्शन झालेलं आहे हो एक पण एक लागतात दोन शेतकऱ्यांना एक चांगली उघडीप सुद्धा मिळालेली शेतीची कामं करण्यासाठी हो बरं बरं धन्यवाद सर कौन -कौन रा, ओ, बार, बार दालो, दालो, दालो। आता पुढील रेकॉर्डिंग म्हणजे आपण उद्या मध्ये सविस्तर अपडेट घेऊया म्हणजे कोण कोणत्या जिल्ह्यांना जास्त पाऊस राहणार आणि कुठे कमी राहणार याबद्दल अपडेट घेऊया उद्या आणि ते धरण होत ना ते बरोबर आहे आता उद्याच्या पावसात त्याला ऐंशी टक्के व्हायलाच पाहिजे आता कधी म्हणजे ऑगस्टच्या शेवटीला ते एखाद कम्प्लीटच होईल हो का सिद्धेश्वर येल हा धरण बरोबर आहे बरोबर आहे म्हणजे ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत बसल आणि शेतकऱ्याला सांगा की गणपतीच्या वेळेस परत एकदा पाऊस येणार आहे हो का गणपत जा गणपती आगमार वेळेस वेळेस हा हां हां बर बर धन्यवाद सर आता रेकॉर्डिंग खूप मोठी झालेली आहे आणि फुल रेकॉर्डिंग मध्ये आपण नक्कीच घेऊया बाकी अपडेट चालते हो हो धन्यवाद सर